नमस्कार. काव्या जरा खूपच अतिरेकपणा करत असते. पार्थ तिची समजूत काढण्याचा प्रयत्न करत असतो. पार्थ काव्याला म्हणत असतो, काव्या, काव्या प्लीज माझं ऐका ना. पण काव्या मात्र काहीच ऐकायला तयारच नसते. काव्या स्वतःचं तेच खरं करत असते. त्यावेळेला लगेच तिची मैत्रीण बोलते, अगं काव्या, तुला ते रिक्षात बोलवतायत ना तर जा ना, तू रिक्षात बस ना, अशी काय करतेस? तेव्हा लगेच काव्या बोलते, बस झाला, बस झालं, तुझं वागणं अति होतंय असं नाही का वाटत? काही झालं तरीसुद्धा मी या रिक्षात बसणार नाही. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, काव्या प्लीज बसा ना हो, असं काय करताय तुम्ही, का माझ्यावरती चिडताय? तेव्हा लगेच काव्या बोलते, तुमच्याशी कसं वागावं म्हणजे तुम्ही माझा रागराग कराल? प्लीज तुम्ही माझा रागराग करा ना, खरंच मला तुमच्याशी नाही नीट वागायचं. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, पण का तुम्हाला माझ्याशी नीट का वागायचं नाही? प्लीज मला समजून घ्या. तेव्हा लगेच काव्या बोलते, अजिबात मला समजून घ्यायचं नाही. त्यावेळेला लगेच तिची मैत्रीण बोलते, काव्या अगं बस ना गं गाडीत जाऊन, अशी काय करतेस? अगं किती विचार करतात ते तुझा आणि तू मात्र त्यांचा विश्वासघात करतेस. तेव्हा मात्र काव्या पार्थसोबत रिक्षात बसते. त्यावेळेला पार्थ काव्याला बोलतो, काव्या काय चाललंय तुमचं? काव्या एक गोष्ट लक्षात ठेवा, मी कधीच तुमचा विश्वासघात नाही केलाय. फक्त माझं एवढंच म्हणणं आहे की आपल्यात मैत्री होऊ द्या, पण तुम्ही मात्र समजूनच घेत नाही आहात. तुम्ही असं का वागताय? प्लीज समजून घ्या ना. मला खरंच तुमच्या बोलण्याचा खूप त्रास होतोय आणि मला खरंच तुमचं हे बोलणं पटतच नाही आहे. तुम्ही जर का समजून घेतलं तर बरं होईल. त्यावेळेला लगेच काव्या बोलते, खरं सांगू का, मला तुमच्याशी बोलायचीच इच्छा नाही. खरं सांगायचं तर मला असं वाटतंय की या रिक्षातून उडी मारावी. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, काय तुम्हाला खरंच असं काव्या वाटतंय? म्हणजे तुम्हाला माझी सोबतसुद्धा आवडत नाही? एवढा वाईट आहे का हो मी? तेव्हा लगेच काव्या बोलते, हो आहात वाईट आणि मला तुमच्या याच गोष्टीचा त्रास होतोय. प्लीज जा ना माझ्या समोरून, कशाला उगाच माझ्या समोर समोर येता. तेव्हा मात्र पार्थ कसलाही विचार करत नाही आणि रिक्षातून डिरेक्टली खाली उडी मारतो. तेव्हा मात्र काव्याला खूप मोठा धक्काच बसतो. काव्या मोठ्याने ओरडते, पार्थ. तेवढ्यात मात्र रिक्षा ड्रायव्हरनी गाडी थांबवलेली असते आणि त्याच वेळेला काव्या गाडीतून खाली उतरते आणि पार्थच्या जवळ जाते, तेवढ्यात मात्र पार्थच्या डोक्याला लागलेलं असतं. पार्थला रक्तबंबाळ बघून काव्या चांगलीच हादरलेली असते. पार्थ काव्याजवळ जाते आणि काव्याला बोलते, काय चाललंय तुमचं? का असा वेडेपणा करताय तुम्ही? का मला त्रास देताय? नका ना मला त्रास देऊ. मला खरंच खरंच तुमचा हा त्रास नाही सहन होत. प्रत्येक वेळेला मी तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न करते. पार्थ, पार्थ प्लीज माझ्यासोबत जाऊन राहू नका. मला तुमच्यासोबत अजिबात राहायचं नाही. तरीसुद्धा पार्थ तुम्ही माझ्या मागे मागे का करताय? पण पार्थ मात्र काहीच बोलत नसतो. पार्थच्या तोंडातून एकही शब्द येत नसतो. पार्थ हादरलेला असतो. त्यावेळेला पार्थ मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता मला काही ऐकायचं नाही. आता एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे तुम्ही स्वतः जरा विचार करायचा आणि नीट विचार करायचा, त्याशिवाय तुम्ही गप्प बसायचं नाही म्हणजे नाही. त्यावेळेला मात्र पार्थ चांगला चिडलेला असतो. त्यावेळेला मात्र पार्थच्या डोक्यातून रक्त येत असतं. त्यावेळेला काव्या स्वतःची ओढणी फाडून पार्थच्या डोक्याला बांधते आणि पार्थला बोलते, चला डॉक्टरकडे. एवढे मोठे पराक्रम कुणी करायला सांगितली होती? काय गरज होती ही पराक्रम करायची? खरंच मला तुमच्या या गोष्टीचा त्रास होतोय, त्रास. त्यावेळेला पार्थ बोलतो, मला एवढं लागलंय, माझ्या डोक्यातून रक्त येतंय, पण तुम्हाला मात्र एवढं बोलावंसं वाटतंय की बस. अहो जरा तरी मला विचारा ना की तुम्ही कशा आहात. तुम्ही जरा तरी विचार केला तरी बरं होईल ना. पण तुम्ही मात्र जरासुद्धा विचार करत नाही आहात. तुम्ही मात्र एकच गोष्ट ठरवून आहात की बस आता लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित केल्या पाहिजेत आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. एकच गोष्ट लक्षात ठेवायची, काहीही झालं तरीसुद्धा पार्थ तुम्ही असा वेडेपणा पुन्हा करणार नाही. त्यावेळेला लगेच पार्थ बोलतो, पुरे झालं, तुम्हाला मला लागलंय याचं काही नाही, तुम्ही फक्त स्वतःचाच विचार करताय. त्यावेळेला लगेच काव्या बोलते, खरं सांगू का पार्थ, तुम्ही खूप चांगले आहात, पण मला तुमच्या या चांगुलपणाचा त्रास होतोय. प्लीज हे सर्व थांबवा ना. तुम्ही जर का हे थांबवलं तर बरं होईल, लवकरात लवकर सगळ्या गोष्टी क्लिअर होतील.
तेच चालू आहे.
आता मला काही करून लवकरात लवकर सगळं काही नीट करायचं आहे. त्यावेळेला मात्र पार्थ मोठ्याने बोलतो, काव्या खरं सांगू का, मला तुमच्याशी मैत्री करायची आहे, बाकी काही नाही. त्यावेळेला काव्या बोलते, पण मला नाही करायची तुमच्याशी मैत्री, का कळत नाहीये तुम्हाला? त्यावेळेला लगेच पार्थ बोलतो, का काव्या, तुम्हाला माझ्याशी मैत्री का करायची नाही? काव्या, का तुम्ही माझा विचार करत नाही आहात? काव्या, मला कळतंय आपलं लग्न ज्या परिस्थितीत झालं ती परिस्थिती योग्य नव्हती, पण प्लीज तुम्ही समजून घ्या ना. तुम्ही जर का समजून घेतलं तर बरं होईल. त्यावेळेला मात्र पार्थ चिडलेला असतो. त्यावेळेला काव्या बोलते, पार्थ, मी तुमच्याशी मैत्री नाही करू शकत. अहो, मैत्री करणं तर सोडा, मला तुमच्याशी तर बोलायचंच नाही आहे. आता तर मला तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही राहिली. खरं सांगू का, तुमच्याशी बोलण्यापेक्षा एका गोष्टीचा मला विचार करावासा वाटतो. तुम्ही लवकरात लवकर हे सर्व थांबवा. खरं सांगायचं तर मला तुमच्या या गोष्टींचा त्रास होतो. तर इकडे काव्या पार्थला घरी घेऊन आलेली असते. पार्थच्या डोक्याला लागलेलं बघून मालिनी खूपच घाबरते. मालिनी मोठ्याने बोलते, पार्थ काय झालं? पार्थ तू कुठे धडपडलास? अरे डोक्यातून किती रक्त जातंय, अरे बोल ना पार्थ. त्यावेळेला पार्थ बोलतो, आई आई शांत हो, उगाच हायपर होऊ नकोस, मला काही झालेलं नाही. खरं सांगायचं तर आई प्लीज समजून घे ना, मला काही झालेलं नाही, प्लीज प्लीज. तेव्हा मात्र मोठ्यानी नंदिनी बोलते, पण हे झालं कसं काय? तेव्हा लगेच काव्या बोलते, ताई प्लीज आता मला लेक्चर देऊ नकोस. पार्थनी चालत्या रिक्षातून उडी मारली, याला काही अर्थ आहे का? मुळात त्यांनी असं वागायची गरजच काय? मुळात त्यांचं हे वागणं मला पटलेलंच नाही आणि खरं सांगायचं तर आता मला त्यांच्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. मुळात स्वतःच्या जीवावर बेतेल असं का वागावं माणसानी, आणि असं का वागतो माणूस तेच मला कळत नाही. त्यावेळेला पार्थ बोलतो, जाऊ देत ना, तुम्हाला नाही समजणार काव्या. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता तरी काव्याला पार्थविषयी प्रेम जाणवेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.